मागील दोन दिवसापूर्वी राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे आणि मी स्वतः आपल्या सर्वांशी संवाद साधत असताना किंवा आगामी होत असलेल्या तळेगाव, लोणावळा, वडगाव या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही तळेगाव दाभाडे या नगर परिषदे नगरपालिकेच्या निवडणुकीला महायुती म्हणून सामोरे जाण्याचा निर्णय केला आणि त्यानंतरनं या निर्णयामध्ये काही चर्चा होत असताना ठोस निर्णयापर्यंत येत नव्हतो. म्हणून ह्यात स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा ह्या दोघांशी चर्चा करून काल जो काही निर्णय झाला हा निर्णय आपल्या माध्यमातून मावळच्या जनतेला सांगू इच्छितो. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून निवडणुकीला सामोरे जात असताना संतोष हरिभाऊ दाभाडे हे महायुतीचे उमेदवार या ठिकाणी असणार आहेत आणि अठ्ठावीस जागेपैकी सतरा जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला व अकरा जागा या भारतीय जनता पक्षाला देण्याचं फडणवीस साहेबांनी निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या चिन्हावरती लढावं आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे कमळ चिन्हावरती लढावं अशा पद्धतीनं फडणवीस साहेबांनी सूचना केली की आम्ही मागील काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की तळेगाव असेल किंवा इतर ठिकाणी आपण सर्वजण पक्ष बाजूला ठेवून एकत्रितपणानं पुढे या आणि गावामध्ये एक सामाजिक सलोखा जपत आपण या शहराचा कसा विकास करता येईल, अधिकचे प्रश्न कसे सोडवता येईल याबाबत सकारात्मक पुढं आलं पाहिजे. परंतु फडणवीस साहेबांनी सांगितलं की आज राज्यामध्ये देशामध्ये आम्ही पक्षावरती लढत असताना नगरपालिकेत आघाडी करून लढणं किंवा तुम्हीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून महायुतीतला एक प्रमुख घटक पक्ष असताना तुम्हीसुद्धा कुठलंही वेगळं चिन्ह घेऊन लढणं यापेक्षा आपली दोघांची युती झाली तर ते अधिक सुकर आहे आणि त्यातून कुणाचंही चिन्ह गोठवणं हे कार्यकर्त्यांना किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्याला पटणारा विषय नाही आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार हे कमळ चिन्हावरती लढतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार हे घड्याळ चिन्हावरती लढतील. शहराचा अध्यक्ष हा तळेगाव दाभाडेचा हा भारतीय जनता पक्षाचा असेल आणि लोणावळ्याचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या ठिकाणी असणार आहे. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार मी आणि बाळाभाऊनी संतोष हरिभाऊ दाभाडे यांना अडीच वर्षाकरता त्या ठिकाणी आपण जाहीर केलं आणि अडीच वर्षानंतरनं गणेशजी काकडे यांना जाहीर केले आहे. त्याच पद्धतीनं लोणावळ्याची सुद्धा तडजोड करावी लागली आणि त्या तडजोडीमध्ये आम्ही राजेंद्रजी सोनवणे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अडीच वर्षाकरता आणि तिथून पुढच्या अडीच वर्षात भारतीय जनता पक्षाचा जो कोणी उमेदवार देतील त्या उमेदवाराला त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी पाठिंबा देऊन त्याला निवडून आणायचं, अशा पद्धतीनं आदरणीय फडणवीस साहेबांनी निर्णय दिला आणि त्या निर्णयामध्ये आम्ही आमच्या दादांशी चर्चा केली, त्यांनी सहमती दिली आणि आज आपल्याला या सर्व घटनाक्रमामध्ये जे काही निर्णय झाले ते आपल्यासमोर या ठिकाणी मांडलेले आहेत. मला वाटतं की माझ्या गावचं बिनविरोध झालं पाहिजे, आमच्या गावातसुद्धा बिनविरोध झाला तर आम्ही त्याचं स्वागत करू. परंतु आता वडगाव जर पाहिलं तर तिथं प्रमुख नेते म्हणत असताना आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय गणेश आप्पा ढोरे आहेत, तिथं भारतीय जनता पक्षाचे भास्करआप्पा म्हाळसकर आहेत, ह्या दोघांनी पण बसावं. आज मी वडगाव शहरात शंभर कोटीहून अधिकची कामं आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी गावात केली, आपण सगळ्यांनी पाहिली. आजही चाळीस बेचाळीस कोटी रुपयाच्या पाणी योजनेचं योजनेचं काम सुरू आहे, अंतर्गत रस्त्यांची कामं सुरू आहेत. मग एवढी कामं करून जर मी माघारी घ्यायची असेल गावाकरता तर तिची त्याबाबत सुद्धा माझी तयारी असेल, मी त्याबाबत सुद्धा तयार असू. महायुती करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पहिली संधी मिळावी, भारतीय जनता पक्षाला नंतरच्या काळात संधी मिळावी, आमची तयारी आहे. शेवटी बघा, ही निवडणूक माझी नाही आहे, ही निवडणूक माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे, सर्वसामान्य जनतेची निवडणूक आहे. आज मी जो काही त्रास सहन करतो, आज मी जे काही भोगतो किंवा राजकारणामध्ये संघर्ष करावा लागतो, हा कुणालाही करण्याची वेळ येऊ नये हाच माझा उद्देश आहे किंवा माझ्या पक्षाच्या नेते मंडळींचा उद्देश आहे की आमदार तुला निर्णय घ्यायचा तू घे, आम्ही तुझ्या मागं उभे आहोत. पण याचा अर्थ असा नाही की आम्ही राष्ट्रवादी म्हणून कुठंतरी कमी पडतोय किंवा आमच्याकडे संख्याबळ कमी आहे, आमच्याकडे ताकद कमी आहे, असा कोणी अर्थ काढायचं कारण नाही. आज तळेगाव शहरामध्ये एवढं चांगलं वातावरण असताना शहरातलं जर आपण सर्वे केले तर आपल्याला देखील माहिती आहे, आपण सुद्धा काही वेळेला आपण चर्चेतून आपण बोलतोच की खूप चांगलं पोषक वातावरण आहे. आज सुनील शेळके दोन नाही दहा पाऊल मागं आलाय. मग भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना जर ह्या युतीच्या संदर्भात कुठली जर शंका असेल किंवा जर कुणाला अडचण करायची असेल तर ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी किंवा तिथल्या कार्यकर्त्यांनी एकत्रितपणाने बसून सामोपचाराने हा विषय संपवला पाहिजे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर आमच्यातलं कुणी त्या पद्धतीची भूमिका घेत असेल तर आम्ही देखील त्यांना समजून सांगणं, थांबवणं हे आमचं काम असणार आहे. परंतु युती म्हणत असताना आमच्या बळावरती कुठल्याही समोरचा उमेदवार निवडणूक लढवायचा प्रयत्न करत असेल तर ते शक्य होणार नाही. ज्याला आम्ही चिन्ह देऊ त्याच व्यक्तीच्या मागं आम्ही ठामपणानं उभं राहू. मग एखादा व्यक्ती भारतीय जनता पक्षाचा उभा केला आहे, तिथं राष्ट्रवादीचा कोणी उभा राहिला तिथं आम्ही घड्याळ देणार नाही आणि त्याच्या विरोधात जाऊन आम्ही तिथं प्रचार करू. त्याच पद्धतीने भाजपने देखील ती भूमिका घ्यायला पाहिजे.
मग गाव बिनविरोध करत असताना लोणावळा बिनविरोध करू, तळेगाव बिनविरोध करायला आता जागा वाटप झाला आहे, पण लोणावळ्यात जर कोणी हट्टीपणा करत असेल तर त्याच्यात आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगू, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना तिथं सांगावं. तसं वडगावमध्ये देखील त्या पद्धतीने पुढे जाता येईल. जायचंच मिटवायचं सगळं मिटू. मी ते सी एम साहेबांना देखील त्या बाबतीत बोललो. मग सी एम साहेबांना सांगितलं नाही, दोन नगरपालिकेचं तुम्ही पहिले क्लिअर करा आणि त्यानंतर जर तुमचं इंटरनल बसून मिटत असेल तर ते मिटून घ्या. सुनील तुला योग्य वाटते त्या पद्धतीने तू पुढे जा. परंतु मी लोणावळा आणि तळेगाव या नगरपालिकेच्या बाबतीत जो निर्णय दिला आहे त्या निर्णयाच्या अनुषंगाने तुम्ही पुढे गेलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांपर्यंत गेल्यावरती मला त्यात जास्त बोलता येत नाही. तेच मी माझ्या नेत्याला आदरणीय दादांना सांगितलं. दादांनी ते म्हणले ठीक आहे, तुमच्या स्थानिक पातळीवरती निर्णय होत असेल तर तुम्ही योग्य तो पद्धतीने करा. आम्हाला आनंद आहे ना, आज आमचे राष्ट्रवादीचे घड्याळ चिन्हावरचे कधी नाही ते आज नगरसेवक होतील, आम्ही ते ॲक्सेप्ट करू, त्यांनी त्यांच्या पद्धतीने करावं. परंतु यामध्ये आपण युती म्हणत असताना कुठल्याही प्रकारचं मनात वेगळं आणि दाखवायचं वेगळं ही भूमिका ठेवली तर काही अर्थ राहणार नाही. वडगाव, लोणावळा, तळेगाव या तीनही ठिकाणी इतकी चांगली परिस्थिती किंवा इतकं चांगलं वातावरण असताना आम्ही समंजसपणाची भूमिका घेतल्यावरती यात जर कोणाला शंका असेल तर त्या व्यक्तीनं मला समोरासमोरून विचारावं, त्याला उत्तर द्यायची देखील जबाबदारी आहे. परंतु एखादा म्हणून नाही आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला विश्वासात नाही घेतलं, आम्हाला हेच केलं, आम्हाला सांगितलं नाही, त्यांनी लढावं, त्यांनी लढावं. स्वतंत्र आणि नगरपालिकेत युती झाली म्हणजे काय बिनविरोध झालं अशातला अर्थ नाही. उद्या कुणी नगराध्यक्षपदाला उमेदवारी भरू शकतं, कुणी नगरसेवक पदाला उमेदवारी भरू शकतं, परंतु आम्ही घड्याळ आणि कमळ हे सोडून जर दुसरा कुणी आला तर आम्ही त्याच्या मागं कुणी उभं राहणार नाही, एवढं मात्र मी आजच्या आपल्या पत्रकार परिषद माध्यमातून सांगू इच्छितो.
यावर भाजपचे नेते जे चर्चेत होते ते पण ठाम आहेत का? आत्ता तुम्ही जे जे सांगितलं त्या भाजपचे जे नेते आहेत जे चर्चेत होते मुख्यमंत्र्यांसमवेत ते पण ह्या निर्णयावर ठाम आहेत का? फायनल त्यांनी?
ते जर ठाम नसतील तर त्यांनी मुख्यमंत्र्यांना समोर सांगावं. मी तिथं समोर क्लिअर केले, त्यांनी क्लिअर केले. जर ते ठाम नसतील तर मुख्यमंत्री महोदयांच्यापेक्षा ते जर मोठे असतील तर त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा, मला काय अडचण नाही मग, पण त्यांनी स्पष्ट करावं. आता मला मुंबईला मुख्यमंत्र्यांपर्यंत घेऊन गेले, माझ्याकडं जागेच्या बाबतीत किंवा चिन्हाच्या बाबतीत त्यांनी जे मला तिथं साकडं घातलं मी ते दोन्ही ऐकलं. एकतर मी आम्ही सगळेजण ठरवलं होतं की बाबा आपण दोघंही चिन्ह बाजूला ठेवून एकत्र जायचं. आज तुम्ही मला चिन्हावरती आणलं, मी तेही ॲग्री केलं. मग आता मी अजून काय त्यांचं ऐकलं पाहिजे? मग आपण जर तुम्हाला तुमचे जर कार्यकर्ते किंवा तुमचे पदाधिकारी सांभाळता येत नसतील तर तुम्ही नेतृत्वच करता कशाला? आणि जर त्यांनी त्यांचे जर कार्यकर्ते सांभाळून त्यांना मुख्यमंत्र्यांनी निर्णय दिल्यानंतर जर कोणी त्याच्यापेक्षा मोठे म्हणत असतील तर त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा भारतीय जनता पक्षाने. तो माझा कॉल नाही आहे ॲक्च्युली. म्हणजे प्रत्येकाला एक एक वर्ष म्हणजे तर पंधरा जणांना संधी त्या ठिकाणी देऊ शकतो. वडगावला दोन ऑप्शनमधले आहेत, तिथे आपण दहा जणांना संधी देऊ शकतो.
तीच परिस्थिती लोणावळ्यामध्ये आहे, तिथे तीन ऑप्शनमधले आहेत, तिथे आपण प्रत्येकाला एक एक वर्ष दीड वर्ष अशा पद्धतीने संधी देऊ शकतो.
नाही, हे आर्थिक झालं आणि संघर्षाचं झालं, पण पक्षाच्या हिताचं.
पक्षाचं काय, पक्ष हे बघा, आज तुम्ही स्थानिक पातळी पक्षहित पाहत पाहत असताना मला एक निर्णय मी स्वीकारला की बाबा माझा नेत्याने स्वीकारला, सुनील तू चिन्हावरती पुढं जा. शेवटी त्यांनाही कळतं पक्षहित काय आहे, म्हणून आम्ही आज चिन्हावरती पुढं आलो. आज आमच्या तळेगाव शहरामध्ये भाऊ तुम्ही नगराध्यक्ष कुठल्या झाले होते हो?
पंच्याण्णव शहाण्णव.
पण तेव्हा पण तुमचा पंजा होता होता टायमाला,
नाही, समिती समिती.
नाही.
म्हणजे आजपर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीच्या इतिहासात समितीवरती आजपर्यंत लढले. आज माझे जर उमेदवार सतराच्या सतरा घड्याळ चिन्हावरती येत असतील आणि प्लस माझा उपनगराध्यक्ष घड्याळ चिन्हावरचा होत असेल तर मला का शून्यातून सतरा वाढलो आम्ही आज, आम्ही ते बी स्वीकारलं.
बरोबर.
लोणावळ्यात आमचा नगरपालिकेचा नगरसेवक एकही राष्ट्रवादी चिन्हावरती नव्हता, आम्ही तिथेही ॲक्सेप्ट केलं. शेवटी पक्षाचं पण हित आम्ही पाहणारच होतो. पक्ष पाहताना कार्यकर्ते पण पाहिले पाहिजे, गावगाड्यात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं हित पाहिलं पाहिजे आणि त्यातून आम्ही हा निर्णय केला आहे. ह्या निर्णयामध्ये जर कुणाला अडचणी असतील, अडथळे असतील तर त्यांनी उद्या सकाळपर्यंत जाहीर करावं.